सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची बीडच्या विशेष मोकोका कोर्टात सुरू झालेल्या सुनावणीमध्ये विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी जोरदार युक्तिवाद केला. 8 डिसेंबरला नांदूरफाटा इथल्या तिरंगा हॉटेलमध्ये कराडसह इतर आरोपींची बैठक झाली आणि या बैठकीत संतोष देशमुखांना धडा शिकवण्याची चर्चा झाल्याचा दावा ujjwal nikam यांनी केला.
आरोपीच्या वकिलांनी ज्या कागदपत्रांवरती सरकार पक्षाची भिस्त होती, विशेषतः CCTV footage, त्याचप्रमाणे CDRs, त्याचप्रमाणे या आरोपींची जी गोपनीय मीटिंग जी झाली, जी 7 डिसेंबर 2024ला, आणि त्याचप्रमाणे ही जी मीटिंग झाली, त्याप्रमाणे हॉटेलच्या तिथे जे एकत्र भेटले होते.
मात्र ही कागदपत्र मिळाली नसल्याचं आरोपीच्या वकिलांनी कोर्टाला सांगितलं आणि त्यानंतर आता पुढील सुनावणी 10 एप्रिलला होणार आहे.